नाशिक येथील द्वारका चौक या ठिकाणी भर रहदारीच्या ठिकाणी फेमस हॉटेलच्या समोर आज अचानक एमएसईबीचा मेन क्लबचा ब्लास्ट झाला. या ब्लास्टचा आवाज इतका मोठा होता, द्वारका परिसरात घबराट वातावरण पसरले. या अगोदर देखील असेच तीन वेळेस ब्लास्ट झाला होता, त्याच केबलला झालेला आहे. ब्लास्ट इतका जोरदार होता, त्या क्षणभर असं वाटत होतं की इथे नक्की मोठा स्फोट घडला असावा. आज या ब्लास्टमुळे द्वारकावर मोठी दहशत निर्माण झाली. बाहेरगावचे प्रवासी द्वारका चौकात बाहेरगावी जाण्यासाठी येत असल्या कारणामुळे मोठी गर्दी द्वारकावर सकाळी होती. अचानक झालेल्या एमएसईबीचा केबल स्फोटामुळे जमिनीतील दगड पंधरा ते वीस फूट उंच उडून खाली आपटले. मोठी जीवितहानी होता होता वाचली.
ठिकाणी द्वारका चौकामध्ये अचानक मोठा ब्लास्ट झाला. सुरुवातीला असं वाटलं होतं की कोणीतरी इथे बॉम्ब ब्लास्ट केला असावा असा अंदाज आला. अचानक ब्लास्ट झाल्यामुळे पूर्ण धावपळ इथे तयार झाली. नंतर समजलं का हा ब्लास्ट जो आहे तो एम एस ई बीच्या मेन केबलचा झालेला आहे. ज्यावेळेस ब्लास्ट झाला त्यावेळेस जमिनीतनं मोठे मोठे दगड, आगीचे लोळ या ब्लास्टमधनं बाहेर येत होते. इथं जनता सगळी इथं हॉटेल असल्या कारणामुळे इथं चहा पाणी पिणारे, रिक्षावाले, टॅक्सीवाले, सगळे प्रवासी वाहतूक असल्यामुळं प्रवासी, बाहेरगावचे प्रवासी, खूप मोठी वर्दळ होती इथे. तर तो ब्लास्ट झाल्यानंतर सगळी अचानक धावपळ तयार झाली, एक दहशतीचं वातावरण निर्माण झालं. त्याच्यानंतर असं समजलं का या एम एस ई बीच्या केबलचा स्फोट महिन्यातनं एकदा तरी या ठिकाणी होत आहे. याचं कारण म्हणजे हा स्फोट का होतो याचं कारण एम एस ई बीवाल्यांनी शोधलं पाहिजे. जनतेला तर असं वाटतं की ह्या ज्या केबल टाकलेल्या आहेत या नक्कीच दोन नंबरच्या किंवा डुप्लिकेट किंवा चायनाच्या केबल असाव्या असा आमचा अंदाज आहे. कारण की जर ओरिजिनल ब्रँडेड कंपनीच्या जर केबल जर या एम एस ई बीवाल्यांनी जर वापरल्या तर आम्हाला असं वाटतं की हे ब्लास्ट होणार नाही आणि जनतेच्या जीवाशी खेळ खेळला जाणार नाही. कारण जीवाशी जर खेळ खेळला जात असेल तर आमची एकच मागणी एम एस ई बीवाल्यांकडे का या ठिकाणी चांगल्या ब्रँडेड कंपनीची केबल टाकावी. कारण की आता भविष्यात आता उद्यापासून पाऊस सुरू होणार आहे. पाऊस चालू झाल्यानंतर देखील परत असाच संकटाचा सामना जनतेला करावा लागणार आहे. दहा हजार रुपये बिल असेल तर तुम्ही पूर्ण बिल भरला, त्याच्यात एक रुपया कमी घेणार नाही असं तुम्ही ग्राहकांना तुम्ही शाश्वती देता, तुम्ही त्यांच्याकडनं पूर्णतः वसुली करता, मग पूर्णतः सिक्युरिटी कोण देणार आम्हाला?
एमएसईबीची मेन केबल डुप्लिकेट किंवा चायना मेड असल्या कारणामुळे ही केबल गरम होऊन ब्लास्ट होत असते. असे प्रसंग याच्या अगोदर देखील अनेक वेळा घडलेले आहेत. एमएसईबीचे अधिकारी याच्याकडे दुर्लक्ष करीत आहेत. जनतेच्या जीवाशी खेळ खेळला जात आहे. NCN News साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक।